अवैधरित्या होणारी मद्याची वाहतूक स्थानिक गुन्हे शाखेने रोखली. सहा लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. धुळे जिल्हा स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका चारचाकी वाहनातून बेकायदेशीररित्या विदेशी दारू आणि बिअरची मालेगावकडून नवापूरच्या दिशेने अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने मालेगाव धुळे महामार्गावर सापळा रचून संशयित वाहनाचा सिनेमा स्टाईलने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले व त्यांनी तपासणी केली असता त्यामध्ये लाखो रुपयांचा विदेशी दारू आणि बिअरचा साठा मिळून आला. पोलिसांनी वाहनासह जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत तब्बल सहा लाख रुपये तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपये इतकी असून या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आले असून हा माल त्यांनी कुठून आणला होता व कुठे नेत होते याचा अधिक तपास पोलीस करीत आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे अ, गोपनीय माहिती मिळाली होती की मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे अ, एक पथक तयार करून पी एस आय मोरे व त्यांच्याबरोबर पाच सहा लोक असे अ, अ, त्या ठिकाणी ट्रॅप लावला. अ, गोपनीय माहितीमध्ये मिळालेले वाहन हे आलेले दिसलं असता त्याला थांबवले. त्यातील अ, चालक भाविन कुमार मगनभाई पटेल, राहणार वलसाड, आणि त्याचा साथीदार प्रतीक धीरूभाई पटेल, तो सुद्धा वलसाड गुजरात येथील आहे. त्यांच्याकडे नावगाव विचारलं, सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहेत. सदर अ, गाडीमध्ये अ, Royal Special Premier Whisky, Royal Stag Barrel, Royal Challenge Fresh, Imperial Blue, Tuborg beer आणि मॅजिक मोमेंट वोडका असा एकूण एक लाख तेहतीस हजार व पाच लाखाचं वाहन असे टोटल सहा लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करून पुढील कारवाई करीत आहोत.
mdtv news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.